हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. एक सुंदर आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यासाठी मदत करणाऱ्या सहा गोष्टी, मेंदू होईल तल्लख, अभ्यासात करतील प्रगती. पहिली गोष्ट, मुलांची जडणघडण व्यवस्थित झाली तर त्याचा परिणाम निश्चितच त्यांच्या अभ्यासावर दिसून येतो. त्यामुळेच तर मुलांच्या खाण्यापिण्याकडे, शारीरिक हालचालींकडेही पालकांनी व्यवस्थित लक्ष द्यावं असं तज्ज्ञ नेहमीच सांगतात. आता आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्याचा परिणाम मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर होतो. यामुळे मग निश्चितच ते अभ्यासातही प्रगती करतात. दोन, यातली पहिली गोष्ट म्हणजे मुलांना ओमेगा थ्री फॅटी असणारे पदार्थ पुरेशा प्रमाणात दररोज खाऊ घालणे. यासाठी अक्रोड हा एक उत्तम पर्याय असू शकतो. ओमेगा थ्री मेंदूसाठी अतिशय उपयुक्त ठरते. तीन, मुलांना कोणता ना कोणता मैदानी खेळ शिकवा आणि दिवसाचा एक तास त्यांचा त्या खेळासाठी राखून ठेवा. मुलं जेवढी शारीरिकदृष्ट्या ॲक्टिव्ह राहतात तेवढा त्यांचा मेंदू अधिक तल्लख होत जातो. चार, मेंदूला आराम मिळून त्यांच्या विकासाला वाव मिळण्यासाठी मुलांना पुरेशी झोप मिळणं अधिक गरजेचं आहे. त्यामुळे रात्री लवकर मुलं झोपी जातील याकडे लक्ष द्या. पाच, मुलांचा स्क्रीन टाईम कमी करा, म्हणजेच मोबाईल क देणं कमी करा, कारण यामुळे मुलं त्यात अडकून जातात आणि आजूबाजूच्या परिस्थितीचे आकलन करून त्यातून काही बोध घेणे, नव्या गोष्टी शिकणे, वेळ वेगवेगळे अनुभव घेणं असं आपोआपच कमी होत जातं. ते मुलांच्या बौद्धिक विकासासाठी मारक आहे. सहा, वयोमानानुसार मुलांसाठी वेगवेगळे मेमरी गेम मिळतात. ते गेम त्यांच्या बौद्धिक विकासासाठी उपलब्ध ठरतात किंवा उपयुक्त ठरतात. असे वेगवेगळे खेळ मुलांना नक्की आणून द्या आणि त्यांच्यासोबत ते खेळा, म्हणजे तुम्हीही त्यांच्यासोबत सामील व्हा त्या खेळात. त्यामुळे त्यांच्यामध्ये असे बौद्धिक खेळ खेळण्याची आवड निर्माण होईल. सात, मुलांना सोशली ॲक्टिव्ह ठेवा. वेगवेगळ्या गटातील मुलांसोबत त्यांचा संवाद वाढवा. त्यांच्या वयाच्या मुलांशी संवाद साधण्यासाठी, मैत्री करण्यासाठी त्यांना नेहमी प्रोत्साहित करा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशा सुंदर छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.